Hello guys, आम्ही आज जाणार आहे बाहेर.
Hello guys.
सस्पेन्स आहे कुठे जाणार ते. तुला काही खायचं आहे का बाहेर जाऊन?
पाणीपुरी.
हे बघा, हिला ना पाणीपुरीच आवडते. अजून?
बिजादूस हे बघत आहे, ते बघत आहे. त्या मोबाईल आहे.
हो का ग?
बत्तीचा मोबाईल आहे.
हो का ग? कोणी घेऊन दिली तुला आधी मला सांग.
हे दादीला देऊन दिली.
हा, असं कधी तर होत नाही की रोजच बाहेर जायचं म्हणून, तर असं एखादी वेळा जायला चांगलं वाटते. तर मी म्हणते त्यांना चला आम्हाला घेऊन चला. फायनली आम्ही इथे पोहोचलेला आहो आणि तुम्ही बघू शकता इथे गर्दी पण खूप जास्त आहे आणि इथे पार्किंगमध्ये ना आमची गाडी लावलेली आहे. आता आम्ही मॉलमध्ये एंट्री करणार. फायनली आम्ही हॉटेलला आले जेवणासाठी. तुम्ही बघू शकता खूप जास्त गर्दी आहे, कारण सॅटर्डे आणि संडेला इथे खूप जास्त गर्दी आहे आणि बाहेर पण ना खूप जास्त लोक वेटिंगला सुद्धा आहेत. आता पूर्ण हाऊसफुल झालेला आहे. हे बघा, हाताला अशी पट्टी बांधलेली आहे. ॲक्च्युली मला पण माहीत नाही हे काय आहे तर, कारण मी फर्स्ट टाइमच आलेली आहे इथे. पण कदाचित असेल आतमध्ये जायची परमिशन. हे बघा, आता आम्ही जेवणाला सुरुवात केलेली आहे. स्टार्टिंगला तर आम्ही स्टार्टरपासूनच सुरुवात केलेली आहे. बघू शकता तुम्ही खूप जास्त गर्दी आहे सर्वीकडे. आणि हे बघा इथे मैत्री, मैत्रीचे पप्पा सगळ्यांचा एन्जॉय चालू आहे, कारण फूड आयटम इतके असल्यामुळे ना कन्फ्यूज झालेले आहे आम्ही की काय खायचं काय नाही. आणि सर्व मेनू ना इतके टेस्टी आहेत. इथे 111 प्लस फूड आयटम आहेत आणि इतकी व्हेरायटी छान आहे. आम्ही तर पिझ्झा एन्जॉय करत होता आणि मैत्रीला तर कळूनच नाही राहिलं की काय खायचं. ती सतत म्हणत आहे हे खाऊ की ते खाऊ, कन्फ्यूज झालेली आहे ती. हे बघा इथे मैत्रीच्या पप्पाचं तर खाता खाताच बोलणं चालू आहे, हे खायचं ते खायचं.
जेवण करू शकता, बर्थडे पार्टी ठेवू शकता. आणि परत एकदा बघा, हे असं बनवलेलं आहे. हे हाय बोला तुम्ही, हॅपी बर्थडे तुम्हाला. <laughs> Thank you.
हे बघा, इथे आम्ही कपडे घेण्यासाठी आले. मी मैत्रीसाठी ना काही नाईट ड्रेस बघत होती आणि मैत्रीला शोधत होती. ती तर ना ट्राय करू देत नव्हती, कारण ना तिला हा पॅन्टच खूप जास्त आवडला होता. आता तिला कसं झालं ना, तिचे कपडे तिला स्वतःलाच चूज करायचे असतात. मी जर कोणतं घेऊन दिलं तर तिला नाही, मम्मा मला हे पाहिजे. हे बघा, हे तिला टॉप ना खूप जास्त आवडलं होतं, तर मी म्हटलं बघ कर, ट्राय करून बघ. मैत्रीच्या अंगावर हे टॉप कसं दिसतंय तुम्ही सजेस्ट करून सांगा. आता थंडीचे दिवस पण आले, तर मग म्हटलं मैत्रीसाठी स्वेटर पण घेऊयात. माझ्यासाठी पण एखादी ड्रेस शोधत होती की सापडेल का म्हणून. इथे तर मैत्रीचं ना काही ना काही धिंगाणा चालूच असतो. इथे ना वेगवेगळ्या प्रकारचे टॉप्स, कॉट सेट आणि प्लाझो असे वेगवेगळे होते. तुम्ही बघू शकता खूप साऱ्या व्हेरायटीचे कपडे ना इथे अवेलेबल आहेत. ब्लॅक कलरचा प्लाझो ना खूप छान आहे. एवढ्या शॉपिंगमुळे तर मैत्रीच्या पप्पावर अन्यायच झाला. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बाय.